हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण तुमचं हे पोट खूप पुढे आलेलं कमी करायचं आहे. आता काय होतं की आपलं हे पोट आहे ना, ते काही लोकांचं ते खाली ओटी पोट खाली सुटलेलं असतं किंवा ना असे तीन टायर झालेले असतात पोटाचे, आणि काही लोकांचं असं पूर्ण असं गोल पूर्ण पोट असं पुढे आलेलं असतं. म्हणजे तुम्हाला ह्या पोटाचा फॅट, आता समजा तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट तुम्हाला अजिबात कमी करायचं नाही, म्हणजे तुमच्या शरीरावरती फॅट नाही आहे पण तुमचं हे पोटच खूप असे तीन टायर झालेले आहेत, साडी नेसल्यावरती ड्रेस घातल्यावरती खूप पोटच खूप पुढे दिसतं. तर त्यासाठी ना एकदम सोपा व्यायाम दाखवणार आहे. जर तुम्ही महिनाभर हे व्यायाम जर केले, एकच व्यायाम आहे, त्या एका व्यायामामध्येच तीन व्हेरिएशन आहेत, हे जर तुम्ही रेग्युलर केले ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही तुमच्या पोटाचा पूर्ण फॅट, तुमचं जे काही ओटी पोट खाली लटकतंय ना ते पूर्ण कमी होईल. सुरुवातीला थोडंसं कठीण वाटेल, कठीण नाही आहे, एकदम सोपा व्यायाम आहे. जो तुमचा जो ताण आहे ना, जो पूर्ण प्रेशर आहे ना, हा तुमच्या पूर्ण ह्या पोटावरतीच येणार आहे. एकदम खूप छान आणि एकदम इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहे, एकदा नक्की करा. आता तुम्हाला माझ्यासोबतच कंटिन्यू करायचं आहे. बघा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगते, माझ्यासोबत जर तुम्ही कंटिन्यू केलं ना, पूर्ण तुम्हाला घाम येणार आहे, पूर्ण पोटावरतीच ताण येणार आहे. तर चला पाहूया तो काय व्यायाम आहे. आता हा व्यायाम सगळेजण करू शकतात, कितीही वय वजन असू दे, तुम्हाला एकदम सोपा आहे, सगळ्यांना जमणार आहे. ज्या लोकांचं खूप असं मोठं ऑपरेशन झालेलं आहे ते पोटाचं, कोणतंही ऑपरेशन असू दे, सिझरिंग नंतर सुद्धा महिलांनी हा व्यायाम सहा महिन्यानंतर केला तरीही चालेल. तर काही लोकांचं खूप मोठं ऑपरेशन झालेलं असेल पोटांचं, तर त्यांनी हा व्यायाम करायचा नाहीये, त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. तर चला पाहूयात तो काय व्यायाम आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं मॅटवरती झोपायचं आहे. मॅटवरती झोपूनच दाखवणार आहे, बेडवरती झोपून सुद्धा करू शकता. आता इथे तुम्हाला काय करायचंय, सरळ झोपायचं आहे. सुरुवातीला पाय व्यवस्थित वरती उचलणार नाही, त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, हे दोन्ही हात तुम्हाला तुमच्या कमरेखाली ठेवायचे आहेत. आता यामुळे काय होणार आहे, तुमच्या कमरेला चांगला सपोर्ट मिळणार आहे, पाय तुम्ही व्यवस्थित उचलू शकणार आहात. तीन व्हेरिएशन असणार आहेत. पहिलं व्हेरिएशन आपण पाहणार आहोत. इथे काय करायचंय, हळूहळू तुम्हाला दोन्ही पाय इथे श्वास घ्यायचा आहे, श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. श्वास घ्या आणि हळूहळू तुम्हाला तुमचे पाय फक्त थर्टी डिग्री अप करायचे आणि बस इथेच तुम्हाला होल्ड राहायचंय. वन टू थ्री फोर, पायाची बोटं बाहेर स्ट्रेच करायचे. Five six seven eight nine ten and slowly हळूहळू पाय खाली घेऊन जायचेत. अजिबात पाय आपटायचे नाहीयेत, हळूहळूच घेऊन जायचे, सरळच घेऊन जायचे. आता हे झालं फर्स्ट व्हेरिएशन. आता तुम्हाला सेकंड व्हेरिएशनमध्ये काय करायचंय, आता तुम्ही सगळे हे तीन व्हेरिएशन आहेत ना, हे तुम्हाला कंटिन्यूमध्ये करायचे. आता तुम्ही दहा सेकंड इथे होल्ड राहिलात, किमान तुम्हाला इथे अर्धा किंवा एक मिनिट तरी होल्ड राहायचंय, पण सुरुवातीला तुम्हाला दहा सेकंड काउंटच करून होल्ड राहायचंय, कारण सुरुवातीला व्यवस्थित जमणार एवढा वेळ तुम्ही होल्ड राहू शकणार नाही आहात, त्यामुळे दहापासून स्टार्ट करा. आता सेकंड व्हेरिएशनमध्ये आपल्याला पाय पुन्हा सरळ उचलायचे, फोर्टी किंवा फिफ्टी डिग्री आपल्याला अप करायचे आहेत किंवा सिक्स्टी डिग्री अप करा अँड होल्ड. म्हणजे आपल्या पायांचे अंगठे तुम्हाला व्यवस्थित दिसत आहेत आणि तुम्ही इथे स्वतःच्या पायांकडे सुद्धा बघू शकता आणि होल्ड राहायचं आहे. One two three four five six seven eight nine ten and slowly पाय खाली, एकदम स्लोली, घाई करायची नाही आहे. पूर्ण हा प्रेशर आहे ना, हा पूर्ण तुमच्या इथे पोटावरतीच येणार आहे. एकदा करून बघा, माझ्यासोबत कंटिन्यू करा. आता नेक्स्ट आपल्याला थर्ड व्हेरिएशन पाहायचं आहे. आपले पूर्ण पाय आपल्याला सरळ नाईंटी डिग्री सरळ घेऊन जायचे. सुरुवातीला पाय जर असे बेंड होत आहेत, वाकतायत, चालेल, सुरुवातीला तसे होणार आहेत. एका पायाने असं केलं तरीही चालेल. सुरुवातीला इथे तुम्ही थर्टी डिग्री राहिलात, पुन्हा फोर्टी डिग्री की पुन्हा पाय सरळ असं केलं तरीही चालेल. आता इथे आपले दोन्ही पाय आपल्याला नाईंटी डिग्री स्ट्रेट करायचे. हळूहळू श्वास घेतला, पूर्ण पाय सरळ, दोन्ही हात आपल्या कमरेखालीच असणार आहेत. इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly, एकदम स्लोली रिलॅक्स. श्वास सोडत पाय हळूहळू खाली घेऊन जायचे अँड रिलॅक्स. हे तीन व्हेरिएशन आहेत ना, म्हणजे तुम्हाला सुरुवातीला तुम्ही इथे थर्टी डिग्री पाय बाहेरच्या बाजूला बोटं स्ट्रेच करायचे, त्यानंतर फोर्टी डिग्री, त्यानंतर नाईंटी डिग्री, बस. आणि स्लोली लेग्स डाऊन, रिलॅक्स व्हायचं आहे. आता हे तुम्ही जे तीन व्यायाम आहेत ना, एकदा नक्की करून बघा. बघा तुम्हाला पूर्ण घाम येणार आहे, चांगला घाम येणार आहे. जर रेग्युलर केलं तर तुमचे हे पोटाचे असे तीन असे टायर झालेले असतात ना, म्हणजे पूर्ण पोट असं हे जे खाली ओटी पोट खाली तुमचं पुढे दिसतंय, लटकते चरबी, ती नक्की कमी होणार आहे. फ्रेंड्स, एकदा हे व्यायाम फक्त आठवडाभर करून बघा आणि मला तुमचा रिझल्ट सांगा. प्रत्येक सगळ्या एक्सरसाइज तुम्ही आता सुरुवातीला दहा वेळा होल्ड राहिलात ना की तुम्हाला आठ दिवसानंतर वीस त्याच्यामध्ये काउंट करा, तीस, चाळीस असं करा. पूर्ण महिनाभर करून बघा, तुम्हाला तुमचं पोट हे नक्की कमी होताना दिसणार आहे. थोडंसं डाएटकडे लक्ष ठेवा. डाएट म्हणजे काय, तुमचं घरगुतीच जेवण तुम्हाला जेवायचं आहे, पण पोषणमध्ये सर्वात जास्त पाणी प्या, ऑइली पदार्थ बंद करा, साखर, मैदा, बाहेरचे पॅकेट्स फूड ह्या सगळ्या गोष्टी कमी करा. घरगुती जेवण जेवा, पाणी प्यायचं आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपलं मेटाबॉलिझम चांगलं फास्ट असतं, त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला खूप लवकरात लवकर मदत होणार आहे. त्यामुळे नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.